Jay Chaudhary creator चॅनलवरती सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. आपण पाहत आहे ही तयारी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त तयारी चालू आहे. आपलं आजचं चित्रीकरणाचं स्थान महाराष्ट्र राज्य, पुणे जिल्हा, पुणे शहर, सारसबाग चौक, अण्णाभाऊ साठे पूर्णस्कृती स्मारक या ठिकाणी आपण आता उभा आहोत. समोर मला अण्णांचं स्मारक दिसत असेल, आपण तिथेही जाणार आहोत. तत्पूर्वी आपण त्यांच्या जयंतीनिमित्त जी तयारी चालू आहे किंवा जी युद्ध पातळीवरती म्हणावं लागेल अशा प्रकारची तयारी चालू आहे, हे आपण तयारी पाहूया. आपण जयंतीनिमित्त मंडळाने अहवालही छापलेला आहे. ज्या स्मारकाची कृती समिती आहे त्या समितीने आपण तो अहवाल पाहूया. हा बघा, अशा प्रकारचा अहवाल आहे. मी तुम्हाला पुढील भागात अहवाल पूर्णही दाखवेल, तोपर्यंत आपण इतर चित्रीकरण घेऊ. मित्रांनो, तुम्ही बघा, एक ही रोषणाईसाठी हे पिलर उभा करणार आहे. ते समोर मांडव आहे, समोर सांस्कृतिक कार्यक्रम होतील, त्याच्या खुर्च्या वगैरे ठेवण्याचा कार्यक्रम चालू आहे. हे बघा, हे रोषणाईची समोर तुम्हाला हे लाईटिंग दिसत आहे, स्पीकर आहेत आणि चारी बाजूनी प्रत्येक मंडळाने आणि कार्यकर्त्यांनी आपापल्या पद्धतीने होल्डिंग लावून अण्णांना जयंतीच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यामध्ये महिला मंडळ मोठ्या प्रमाणावर आघाडीवर आहे. हे बघा, आता आपण अण्णांच्या स्मारकाकडे जाऊया. हे अण्णांचं स्मारक आहे. 1 ऑगस्ट 2025 यंदाचं वर्ष अण्णांची जयंती ही 105 याप्रमाणे होणार आहे. त्याप्रमाणे या ठिकाणी तयारी चालू आहे. पहा, हे पूर्णकृती हे अण्णांचं स्मारक आहे. आपण आतमध्ये जाऊया. बघा, तुम्हाला आतमध्ये आपण आलेलो आहोत. बघा, चार बाजूने या जयंतीची तयारी चालू आहे. बघा, हे फुलाची सजावट. आपण बघू काय म्हणतात ते फुलावाले, काय म्हणतात बघूया. दादा, केव्हापासून सजवता तुम्ही हे जयंतीचं? ये कब से काम कर रहे हो तुम ये इधर का? ये पहले साल है क्या?
मैं इधर पहला आया.
आप पहली बार आए? इससे पहले तुम्हारे लोग करते थे क्या? अच्छा. बघा, याच्या अगोदर त्यांचीच लोक करत होती, म्हणतो हा कर्मचारी पहिल्यांदा आला इथं असं म्हणतोय. बघा, खूप सुंदर सुंदर फुलं आहे, बघा, गुलाब आहेत. तुम्हाला उचलून दाखवतो.
हे बघा, दिसतंय का? दिसलं? अशा सुंदर सुंदर गुलाब आहेत, फुलं आहेत. खूप सुंदर असं हे अण्णांचं स्मारक या ठिकाणी सजवलं जाणार आहे. खूप सुंदर यांची तयारी चालू आहे. आणि स्मारकाच्या बरोबर स्मारकाकडे तोंड करून उभं राहिलं तर उजव्या हाताला भिंतीचित्रात अण्णांचे जीवनामधील काही प्रसंगही दर्शवण्यात आलेले आहेत, तुम्ही पाहत असाल. हे बघा, हे त्यांचं बालपण आहे आणि वाटेगाव या ठिकाणी त्यांच्या घरी त्यांच्या आई त्यांना काही उपदेश करत असतील व शिक्षणाचं महत्त्व सांगत असतील. अवघ्या 1.5 दिवसाची शाळा अण्णांनी पूर्ण करून समाजाचं वाचन करून पुढील शिक्षण आपलं पूर्ण केलं. आणि त्यांनी काही कादंबऱ्याही प्रसिद्ध आहेत त्यांच्या, फकीरा, डोंगराची मैना, वारण्याचा वाघ. ह्या वारण्याच्या वाघ या कादंबरीवरती एक मराठी चित्रपटही काढलेला आहे, तुम्ही तो जरूर पहा, जेणेकरून तुम्हाला कादंबरीतील आशय पटकन लक्षात येईल की त्या वारण्याच्या वाघ या कादंबरीमध्ये अण्णांचं काय म्हणणं होतं. त्या मराठी चित्रपटात संपूर्ण त्यांनी ते चित्रित केलेलं आहे. हे बघा, कॉम्रेड अण्णा जे बघा, हे तुमच्यासमोर बघा, हे लोकशाहीर त्यांचे दाखवलेलं आहे. त्यांचं ते गिरणीतील जीवनही या ठिकाणी चित्रित केलेलं आहे. कशा प्रकारे अण्णांनी गिरणीतील मोठ्या उठावामध्ये आपण सहभाग घेऊन कामगारांचे प्रश्न मायबाप जनतेसमोर मांडले किंवा मायबाप सरकारसमोर मांडलेत, ह्याचंही त्यांनी चित्रीकरण भिंतीचित्राच्या रूपात या ठिकाणी प्रदर्शित केलेलं आहे. हे बघा, पूर्ण पूर्ण सजावट होणार आहे. बघा, ही उद्याची तयारी आहे. सुंदर अशी फुलं आहेत बघा. आपण हे सदरचे चित्रीकरण राज्य महाराष्ट्र, जिल्हा पुणे, पुणे शहर, स्वारगेट, अण्णाभाऊ साठे चौक, त्याच्याच बाजूला सारसबाग आहे, या ठिकाणून आपण हे चित्रीकरण घेत आहोत. आपण वरती जाऊया अण्णांच्या तिथं, तुम्हाला पूर्ण पुतळा दाखवतो अण्णांचा. हे बघा, आपण असं जिन्याने वरती आलेलो आहे. हा अण्णांचा पूर्ण कृती पुतळा आहे. हे बघा, हा अण्णांचा पूर्ण कृती पुतळा आहे. मी आता वरती आलेलो आहे. खूप सुंदर पुष्पहार त्यांना परिधान केला आज. उद्या अण्णांची जयंती आहे. हे बघा, खूपच सुंदर.
जगबदली घालून या घाव मध्ये सांगून केले भीमराव. अण्णांनी भारतरत्न तथागत, भारतरत्न, विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आपलं गुरु मानलं व जगबदली घालून या घाव मध्ये सांगून गेले भीमराव. हे बघा, हे अनुयायी अण्णांच्या दर्शनासाठी आलेले आहेत. लोक इथे येऊन सेल्फी घेत आहेत. समोर तिकडं हलकी वादक चालू आहे बघा, आपण तिकडेही जाणार आहोत. चला आपण त्यांच्याकडे जाऊया. परत जिन्याने खाली आलोय, स्मारकाच्या बाहेर पडतोय आपण. पुन्हा एक बार बघा ती तयारी फुलांची, खूप सुंदर अशी तयारी होणार आहे या ठिकाणी. हे बघा, हे अनुयायी आज अण्णांना इथं वंदन करण्यासाठी आलेले आहेत. आता आपण अण्णाभाऊ साठे पूर्णकृती कोर कमिटीच्या मेंबर रविभाऊ आरडे यांना आपण आता भेटणार आहोत. हे आपल्याला प्रत्यक्ष त्या ठिकाणी भेटलेले आहेत. आपण उद्याच्या कार्यक्रमाविषयी त्यांच्याशी जाणून घेऊया. नमस्कार साहेब. उद्या अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती. अण्णांचा परिचय हा जगाला करून देण्याची गरज नाही, कारण की अण्णांचा परिचय हा अख्ख्या रशियाने पाहिला. आपल्या भारतामध्ये जेवढ्या प्रमाणात अण्णांचं साहित्य वाचलं जात नाही त्याच्याही मोठ्या प्रमाणात हे रशियामध्ये वाचलं जातं. ही खूप आपल्याला अभिमानाची गोष्ट आहे आणि अण्णाचं नाव गौरवाने घेण्यासारखी गोष्ट आहे. तर आपण या जयंतीनिमित्त समाजाला काय आव्हान करू इच्छिता?
या जयंतीनिमित्त आम्ही पुणे शहर व संपूर्ण महाराष्ट्रामधील मातंग समाजाला एवढं सांगू इच्छितो की 1.5 दिवसामध्ये अण्णाभाऊंनी शाळा जे प्रगतीपथावरती नेलं, समाज परिवर्तन केलं, ते अण्णाभाऊंची महाराष्ट्र साहित्य चळवळ असेल, साहित्य चळवळ असेल, त्या अण्णाभाऊंनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक बाबासाहेबांच्या विचाराने म्हणा, जगबदल घालून गेले गाव सांगून गेले मत भीमराव, त्या समाज माध्यमातून अण्णाभाऊंनी एक प्रगतिशील असं काम केलं. कथा, कादंबऱ्या, साहित्य जे आजपर्यंत पुढे लिहिले नाही तेवढं अण्णाभाऊंनी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी राज्याला आणि देशाला समर्पित केलेलं आहे. तसंच महाराष्ट्राची संयुक्त चळवळ असेल आणि मोठा लढा उभारण्याचं काम शाहीर अमर शेख असतील, अण्णाभाऊंच्या बरोबर सर्व संघटनेने या महाराष्ट्रात दिलेलं आहे. अण्णाभाऊंचं कार्य खूप मोठे आहे. तर अण्णाभाऊंच्या जयंतीनिमित्त आम्ही नवीन कार्यकर्त्यांना हेच प्रबोधन करू इच्छितो की आलेल्या अण्णाभाऊंचे विचार घेऊन समाजामध्ये पुढं अण्णांची ज्योत पुढे चालवी.
बघा, आपण या ठिकाणी रविभाऊंना भेटलो, खूप आनंद वाटला आणि समाजाला आणि आपल्या नव्या येणाऱ्या पिढीला त्यांनी खूप मोलाचा असं एक संदेश दिला की अण्णाभाऊंचे विचार घेऊन आपण समाजामध्ये वावरलं पाहिजे व चाललं पाहिजे. खूप आनंद वाटला रविभाऊ. पुढील वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा. चला,
ते सचिव आहेत समाजाचे, यंदाचे सचिव आहेत,
हे बघा, हे सचिव, आपलं नाव काय सर?
दीपक पुंडलिक कसबे, पुढे दीपक पुंडलिक कसबे, पुणे शहर जिल्हा मातंग समाज सचिव.
अच्छा, दीपक कसबे साहेबांना आपण भेटलेलो आहे. पुणे जिल्हा शहर मातंग समाज हे सचिव या पदावरती हे कार्यरत आहे.
सचिव
खूप आनंद वाटला सर आपल्याला भेटून. ते तुमचा अहवाल तिथून कुठे आहे तो अहवाल
आहे का आहे भाऊ?
बघूया, तुम्हाला देतो जाताना मी. ज्या वाद्यकलेमुळे या मातंग समाजाला खरी ओळख आहे ते हलगी वाद्य. चला आपण ते हलगे वाद्य पाहूया कशा प्रकारे वाजवत आहेत. एक त्यांचं एक चाल पाहू आपण. चला, आपण त्यांना इशारा केला होता थांबण्यासाठी, ते आपलं ऐकून थांबले होते. आपण बघू एक चाल बघू आपण. हां, वाजव, वाजव, वाजव.
मित्रांनो, आपण या ठिकाणी सुंदर असा हा वाद्यकामाचा मुखडा पाहिला. तुम्हाला तर माहीतच आहे, मांगा घरी वाजवणे आणि मारा घरी गाणं. पूर्वी हे वाद्यकाम आपल्याला लाज वाटायचे किंवा ह्या गोष्टीचे आपल्याला कमीपणा वाटायचा, पण आज शिक्कामोर्तब करून मी या ठिकाणी सांगतो की आज ह्या आमच्या कलेमुळे आमच्या समाजाला व आम्हाला एक समाजामध्ये चांगलं स्थान आहे. आज चंदन कांबळेसारखे गायक, साजन बेंद्रेसारखे गायक किंवा बौद्ध समाजातून किंवा त्या तत्कालीन महार समाजातून आनंद शिंदेसारखे गायक या देशाला, या राज्याला लाभले. हे खूप मोठं या आमच्या समाजाची देणगी आहे. हे असेच आमचे छान छान कलाकार आहेत. मित्रांनो, तुम्ही कधीपासून हे करताय? काय 5 वर्ष झालं. खूप सुंदर तुमचं काम आहे मित्रांनो. वाजवत जावा बिंदास, छान छान कला दाखवा. ह्याच कलेतनं पुढे येतं. अण्णांनी ज्याप्रमाणे आपल्या कलेतून, आपल्या लोकशायरीतून ज्या ठिकाणी रशिया या ठिकाणी जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा पवाडा गाऊन दाखवला, त्या पवाड्याची किंवा अण्णाभाऊंची जगाने कशा प्रकारे नोंद घेतली, त्यांच्या कलेमुळे घेतली, त्यांच्या लोकशायरीमुळे घेतली. उद्या जगही तुमची नोंद घेणार आहे. ही कलाच तुम्हाला तारणार आहे. अजिबात लाजायचं नाही, काय नाही, बिंदास्त वाजवायचं, कारण की आपला जन्मसिद्ध हक्क आहे. आपण कोण होतो पूर्वी? मांगा घरी वाजवणं, महारा घरी गाणं, म्हणून कधी विसरायचं नाही. आपली कला आहे. बिंदास.
किती सुंदर आणि छान हा उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. हे बघा, इथं तुम्हाला दिसतंय होल्डिंग, वाचून दाखवण्याची गरज नाही, पण मी तुम्हाला वाचून दाखवतो. 1 ऑगस्ट या पवित्र दिनी टायड्रे झाला पाहिजे, आपली स्वाक्षरी करून सहभाग दाखवा. हे बघा, अण्णांच्या 105व्या जयंतीनिमित्त व्यसनमुक्तीचा संदेश कशा प्रकारे या ठिकाणी देण्यात आलेला आहे. नमस्कार प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष निखिल शिंदे यांचा हा उपक्रम आहे. खूप छान, खूपच छान. पुन्हा एक बार बघा तुम्ही, उद्याची तयारी आहे. इथं सांस्कृतिक कार्यक्रम होतील, स्टेज वगैरे बांधण्यात येईल, त्याची तयारी आहे. चला आपण जाऊया. ह्या वाहतूक विभागाच्या फौजदार मॅडम आहेत, यांनी या ठिकाणी येऊन कार्यकर्त्यांशी चर्चा करतायत की उद्याचं किंवा आताचं नियोजन जेणेकरून रहदारीला अडथळा होणार नाही. व कार्यकर्त्यांना सूचना करतायत व कार्यकर्ते त्यांचं ऐकतायत. पण थोडा वेळ जाणार हा पूर्ण करण्यासाठी. वाहतूक विभागाचे कर्मचारी या ठिकाणी आलेले आहेत, थोडा वेळ तर जाणारच. चला मित्रांनो, आता आपल्या ह्या चित्रीकरणाच्या शेवटी तुम्हाला अहवाल दाखवतो व अहवालातील पूर्ण कार्यक्रमाचं रूपरेषा तुम्हाला लक्षात येईल अहवाल पाहून. हा उद्याच्या कार्यक्रमाचा अहवाल आहे, तुम्ही पाहू शकताय. आतमधल्या पानावर त्यांनी काय दिले बघू. हे विविध मान्यवरांची नावं वगैरे आहेत, प्रमुख कार्यकर्ते वगैरे, असं पूर्ण असं हा संयोजक समिती वगैरे अशी त्याची माहिती आहे. व सरते शेवटी उद्या पूर्ण दिवसभरामध्ये काय काय कार्यक्रम होणार आहेत त्याचा हा इथं रूपरेषा त्यांनी आखलेली आहे. तुम्ही बघा, गुरुवारपासून शुक्रवारपर्यंत म्हणजे 1 ऑगस्ट 31 जुलै म्हणजे आजपासूनच सायंकाळी 5 वाजल्यापासून 7 वाजेपर्यंत शाहीर जलसा वगैरे तुम्ही वाचा, वाचून दाखवण्यात वेळ जातोय खूप. हे बघा, खूप सुंदर असा त्यांनी अहवाल छापलेला आहे, खूपच सुंदर.
स्वागत अध्यक्ष आहेत लक्ष्मीताई खंडू पवार, श्री दीपक कुंडलिक कसबे सचिव. खूप छान, पुढील वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा. खूप छान वाटलं. अण्णाभाऊ साठे यांची जयंती खूप जोशात आणि उत्साहाने या ठिकाणी दरवर्षी साजरी होत असते. यावर्षी आपल्याला या ठिकाणी तयारीचे चित्रीकरण करण्यास मिळालं. एक मिनिट, निघालो निघालो.
ट्रॅफिक आहे, फक्त लावून घे रिक्षा. ट्रॅफिक चालू होत आहे का?
हा हा आता आपण या ठिकाणी सरते शेवटी आपण शेवट एक बाईट घेऊन संपूया की व्हिडिओ जर आवडला असेल तर कृपया करून आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट मात्र द्यायला विसरू नका. वाहतूक विभागाचे कर्मचारी या ठिकाणी आलेत. आता वाहतूक सुरळीत करायची आहे, कारण कार्यक्रमही झाला पाहिजे आणि वाहतूकही सुरळीत झाली पाहिजे. खूप छान नियोजन आहे आणि मॅडम आपल्याला सहकार्य करतायत. आपण निघतोय आता, तुम्ही होल्डिंग पहा. शेवटी रविभाऊ धन्यवाद, नमस्कार. आजच्या चित्रीकरणाचा शेवट करत आपण रविभाऊ आणि कसबे साहेबांना भेटून जाऊ.
1 ऑगस्ट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त सर्वांनी उद्या सारसबाग या ठिकाणी सर्वांनी सदस्यांनी उपस्थितीत राहावं. अभिवादन करण्यासाठी अण्णाभाऊ साठेंना सर्वांनी उपस्थित राहावं. पुणे शहरातील सर्व बांधवांना सर्वांना निमंत्रण.
सहकार्य असणार.
खूप छान,
या ठिकाणी आम्हाला पोलीस खात्याच्या मॅडम चाटे मॅडम गेले अनेक दिवस या भागामध्ये आम्ही गस्त घालून काम करतायत. त्यांचं मोलाचं सहकार्य आम्हाला या ठिकाणी लागलेलं आहे.
खूप छान. अशा प्रकारे मित्रांनो आपण आताचं चित्रीकरण थांबवत आहोत. व्हिडिओ जर आवडला कृपया करून आपल्या व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट मात्र द्यायला विसरू नका. उद्या अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीला येऊन या ठिकाणी कार्यक्रमाचा आस्वाद घ्या. जय हिंद, जय भारत.